जैन गुरुकुलात अठराव्या रक्तदान शिबिराचं आयोजन. वालचंद शिक्षण समूहाला प्रगतीचा मार्ग दाखविणारे भूतपूर्व सचिव स्वर्गीय श्रीमान भाऊसाहेब गांधी यांच्या जयंतीनिमित्त श्रीमान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान व श्री दिगंबर जैन गुरुकुल परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. यंदा हे अठरावं वर्ष आहे. बुधवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दोन या वेळेत बाळीवेस येथील श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात या शिबिराचं आयोजन केलं आहे. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी या संस्थेकडून रक्तसंकलन केलं जाणार आहे. या रक्तदान शिबिरात प्रतिवर्षाप्रमाणे समाजातील सर्व रक्तदाते, माजी विद्यार्थी व पालकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करावं असं आवाहन प्रतिष्ठानचे पदाधिकारी व मुख्याध्यापक माननीय राजकुमार काळे यांनी केलं आहे.
श्री ऐपदी जैन पाठशाळा संचलित वालचंद शिक्षण समूह, त्याचप्रमाणे श्रीमान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान आणि जैन गुरुकुल परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या बुधवारी दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे शिबिराचं अठरावं वर्ष असून या शिबिरामध्ये डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी हे रक्तसंकलन कर करणार आहे. या रक्तदान शिबिरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे समाजातील रक्तदाते, माजी विद्यार्थी आणि पालकांनी या शिबिरामध्ये येऊन उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून हे रक्तदान शिबिर यशस्वी करावं अशी विनंती मी करत आहे. या संस्थेचे, प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि जैन गुरुकुल परिवारातर्फे आपणा सर्वांना मी नम्र आवाहन करीत आहे. धन्यवाद.